नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या उपोषण मैदान येथे भीमशक्ती बहुजनाच्या न्याय हक्कासाठी लढणारी सामाजिक संघटनेच्या वतीने भीमशक्तीचे ऑटो संघटना शहराध्यक्ष परभणीचे राहुल डुमने यांनी बजाज फायनान्स लिमिटेड कंपनी यांच्या लायसन्स रद्द करण्यात यावे व बजाज फायनान्स कंपनी अंतर्गत एजंटमार्फत नियमबाह्य सीज केलेले ऑटो सोडण्यात यावेत आदी मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने बजाज फायनान्सच्या लिमिटेड कंपनी यांच्या मनमानी कारभाराविरुद्ध म्हणजेच नियमबाह्य ऑटो जप्त करणे, जाणून बुजून एजंटाकडून ऑटो चालकास पाचशे ते हजार रुपयेसाठी त्रास देणे हा मनमानी कारभार बंद व्हावा यासाठी राहुल विठ्ठलराव डुमने यांनी हे आमरण उपोषण सुरू केले आहे. भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश भिसे यांचीही उपस्थिती होती.
भीमशक्ती ऑटो संघटनेच्या वतीने आम्ही जे उपोषण जे ठेवलेलं आहे, जे बजाज फायनान्स जे आहे त्यांची मनमानी अशी झालेली आहे की गाडीचा हप्ता जे तीन तारखेला जे राहतो, तीन तारखेला राहतो, तर त्यांनी पाच सहा दिवसात जरी एक्स्ट्रा झाले तर त्यांची गाडी त्यांचे एजंट लोक जे आहेत ते गाडी जप्त करायलेत आणि वारंवार त्यांना म्हणालेत की तीन हजार रुपये आम्हाला सीजिंग चार्ज दे. हालाकी त्यांचा हप्ता पेंटिंग नसताना पण त्यांनी तीन हजार रुपयाची मागणी करत आहेत. आणि एक जे आहे विशाल सूर्यवंशी खानापूर फाट्याचा जे व्यक्ती आहे त्याचे माझ्याकडं स्टेटमेंट आहे. त्या स्टेटमेंटनुसार त्याचा एकही हप्ता पेंटिंग नसताना त्याची गाडी ओढून नेली आहे आणि त्याला म्हणलेत की गाडीचे तुझे हप्ते पेंटिंग आहेत आणि हे स्टेटमेंट त्यांच्याच बजाज फायनान्सनं दिलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आलं की दोन दिवसात गाडी सोडून ने, नसता तुझी गाडी विक्री जाईल. आणि त्यांनी अडीच लाख रुपये भरून आत्तापर्यंत साठ हजार रुपये डाऊन पेमेंट भरलं आहे आणि तेवीस हप्ते म्हणजे टोटल अडीच ते पावणे तीन लाख रुपये भरून त्याची गाडी जप्त केली आणि गाडी विकून टाकली. आज त्यांनी अडीच ते तीन लाख रुपये भरून आज त्याच्या हातामध्ये गाडी पण नाही आणि तो आज व्यक्ती जे विशाल जे आहे ते व्यक्ती त्यांना गाडी मागण्यासाठी जात होता, तर त्यांना म्हणले की तुझी गाडी विकलेली आहे, तुला कुठं जायचं आहे तिथं जाय, आमच्या बजाज फायनान्सचं काहीही वाकडं होत नाही. त्या निषेधानं आम्ही भीमशक्ती ऑटो संघटनेच्या वतीने आज यांचं लायसन रद्द करण्यात यावे आणि जे विशाल सूर्यवंशीचा जे ऑटो जे धरलेला आहे त्यांची चौकशी करून त्यांचा ऑटो तात्काळ सोडण्यात यावा, अन्यथा याच्यानंतर परभणी जिल्ह्यातील सर्व ऑटो संघटनेच्या मार्फत हे आंदोलन चांगल्या मोठ्या प्रकारे तयार होणार आहे.